ग्रीन लाईट लागलाय त्याच्यात. Good morning. रामायणाच्या गोष्टी, गोष्ट पंचवीसावी.
श्रीराम श्रीराम श्रीराम.
गोष्टीचं नाव आहे हनुमान उडी. हनुमान उडी. सीतेचा शोध घेण्यासाठी रामभक्त हनुमान लंकेकडे जायला तयार झाला. त्याच्या पराक्रमाला, हुशारीला आणि चातुर्याला ते एक आव्हानच होते. त्यांनी आपले शरीर हलवून एक प्रचंड गर्जना केली. आपले शेपूट फाडकन जमिनीवर आपटले. हळूहळू त्याचे शरीर पर्वता एवढे मोठे झाले. रावणावरच्या रागानी त्याचे डोळे लाल लाल झाले. आपले प्रचंड हात पसरून त्यांनी श्रीरामांचे नाव घेतले, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. आणि निळ्या आकाशात रामेश्वरमच्या समुद्र किनाऱ्यावरून उड्डाण केले. रामेश्वरम पासून लंका शंभर योजने दूर होती. एक योजन म्हणजे वीस किलोमीटर आणि शंभर योजने म्हणजे दोन हजार किलोमीटर. एका उडीत दोन हजार किलोमीटर अंतर कापायचे होते. खाली समुद्र होता. हनुमानाच्या अंगात ती क्षमता होती, पण ते त्याला माहित नव्हते. श्रीरामांनी त्याला त्याच्या ताकदीची जाणीव करून दिली आणि मग त्याचा आत्मविश्वास वाढला. हनुमान खोबरे खायचा, अंगाला खोबरेल तेलाचे मालिश करायचा, खूप व्यायाम करायचा आणि खेळायचा, म्हणून तो ताकदवान झाला. आणि प्रचंड ताकदीनं त्यांनी उड्डाण केलं. वाटेत अनेक विघ्ने आली. समुद्रातून मायावी पर्वत वर आला. आकाशातून राक्षस राक्षसिनी त्याच्यावर चालून आल्या, पण सगळ्यांना हरवून तो विजयी हनुमान श्री रामचंद्रांचे नामस्मरण करत समुद्राच्या दुसऱ्या तीरावरील लंकेत जाऊन पोचला. आता लंकेत सीता माता कुठे आहे हे शोधायचे होते. आज आपण सगळे घरी जाऊन हनुमानाचा गूळ खोबरं हा प्रसाद खाऊन हनुमानासारखे शक्तिमान आणि बुद्धिमान होऊया. प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.